लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या श्रमिक नगर येथील हंसनगरी परिसरात सकाळी 8च्या सुमारास एका अज्ञात चोरट्यानं मोहम्मद पिंजारी यांच्या घरात प्रवेश करत रोख रक्कम असलेली 10,000 रुपयांची बॅग घेऊन तो पसार झालेला आहे. दरम्यान पिंजारी हे गावी जाण्यासाठी रोख रक्कम घरातून काढत असताना त्यांच्यावर नजर ठेवून चोरट्यानं हा डल्ला मारलाय. सदर चोरटा हा नवरात्रीचं औचित्य साधून वर्गणी मागण्याच्या बहाण्यानं घरामध्ये प्रवेश करतोय आणि वर्गणीची मागणी करून नागरिकांची दिशाभूल करत असल्याचं समोर आलेलं आहे. आजूबाजूला नजर ठेवून मौल्यवान वस्तू तो हातचलाखीनं पळवत आहे. दागिने, रोख रक्कम, मोबाईल आदी घेऊन तो पसार होतोय. हा चोरटा सातपूरच्या श्रमिकनगर, अशोकनगर, ध्रुवनगर, सातपूर कॉलनी आदी परिसरात चोरीछुप्या पद्धतीनं वावरत असल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान हा संशयित सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झालेला आहे. नागरिकांनी याच्यापासून सावध राहावे असे आवाहन केले जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.